मकर संक्रांतीचा सण साजरा करावा की एकादशीचा उपवास करावा, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणी मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी असा दुर्मिळ आणि पवित्र योग जुळून येत आहे. एका बाजूला सणाचा आनंद आणि दुसऱ्या बाजूला उपवासाचा दिवस, यामुळे अनेक भक्तांच्या मनात अशा शंका आहेत. यावर धर्मशास्त्राचा आधार घेऊन केलेले हे महत्त्वाचे खुलासे. नंबर 1, देवाला उपवास नसतो. उपवास हा मानवासाठी आहे, ईश्वरासाठी नाही. देव नित्य तृप्त आहे. त्यामुळे संक्रांतीचा मुख्य नैवेद्य पुरणपोळी देवाला अर्पण करण्यास काहीही हरकत नाही. परंपरेनुसार देवाला गोड नैवेद्य जरूर दाखवावा. नंबर 2, उपवास कोणी करावा? ज्यांचा एकादशीचा नित्य नियम आहे त्यांनीच या दिवशी उपवास करावा. ज्यांचा उपवास नाही त्यांनी कोणत्याही संभ्रमात न पडता आनंदाने पुरणपोळीचा आस्वाद घ्यावा आणि सण साजरा करावा. नंबर 3, ज्यांचा उपवास आहे त्यांनी काय करावे? ज्या भाविकांचा उपवास आहे त्यांनी देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा, पण स्वतः तो प्रसाद त्या दिवशी ग्रहण करू नये. तो प्रसाद राखून ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला उपवास सोडताना, पारण करताना तो ग्रहण करावा, हेच शास्त्रसंमत आहे. नंबर 4, तिळगुळ चालतो का? हो, तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ उपवासाला, फराळाला चालतात. विशेष म्हणजे या एकादशीचे नावच षटतिला एकादशी आहे. त्यामुळे या दिवशी तिळाचे सेवन व दान करणे अत्यंत शुभ फलदायी आहे. थोडक्यात, देवाला नैवेद्य पुरणपोळीचा आणि भक्ताला भावभक्तीचा हा हरिभास्कर योग आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. तसेच माहिती आवडली असेल तर पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.